अंबड तहसीलदाराची वाळू माफियावर सर्जिकल स्ट्राईक. चांभारवाडीत फिल्मी स्टाईलने पाठलाग करणाऱ्याचा डाव फसला. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली धडक कारवाई. ट्रॅक्टर, दुचाकी आणि मोबाईल जप्त. वाळू तस्कराचे धाबे दणाणले. अंबड तालुक्यातील चांभारवाडी येथील दुधना नदीपात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. काल दिनांक सव्वीस डिसेंबर वीस पंचवीस रोजी केलेल्या या कारवाईत एक ट्रॅक्टर, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि तीन मोबाईल जप्त करण्यात आले असून महसूल पथकाची रेकी पाळत करणाऱ्याचा पर्दाफाश करण्यात आला आहे. ही कारवाई जालना जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्रीमता श्रीमती आशिमा मित्तल मॅडम, माननीय अपर जि जिल्हाधिकारी श्री मिसाळ सर आणि माननीय उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून प्रशासनाने वाळू माफिया विरोधात उघडलेली मोहीम यापुढेही अशी सुरू राहणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. मागील काही दिवसापासून चांभारवाडी, तालुका अंबड येथे अवैध वाळू उपसा होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने ग्राम महसूल अधिकारी स्वप्नील खरात, महसूल सहाय्यक श्याम विभूते आणि महसूल सेवक विकास डोळसे यांचे पथक मौजे चांभारवाडी येथे गेले होते. पथक कारवाईसाठी जात असताना वाळू तस्कराचे साथीदार करण शिंदे, सनी हिवाळे हे महसूल पथकाचे लोकेशन घेण्यासाठी दुचाकीवरून त्यांचा पाठलाग करण्याचे लक्षात आले. याच दरम्यान ऋषी शिंदे याने त्यांच्या मामाच्या मुलाचे ट्रॅक्टर वाप वापरून विनापरवाना एक ब्रास वाळूची वाहतूक केली होती. महसूल पथक येत असल्याची चाहूल लागताच त्याने मौजे आलमगाव येथे वाळू खाली केली आणि ट्रॅक्टर आलमगाव रोडवर आणून उभे केले. तहसीलदाराची एंट्री आणि पुरावे. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पथकाने तात्काळ तहसीलदार विजय चव्हाण यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर तहसीलदार विजय चव्हाण आणि अव्वल कारकून रमेश वालेकर हे घटनास्थळी दाखल झाले. संयुक्त पथकाने ट्रॅक्टरची बारकाईने पाहणी केली असता ट्रॉलीला वाळू चिटकलेली आढळून आली. मोबाईलमध्ये दडले आहे मोठे रॅकेट. या कारवाईत ऋषी ऋषी गणेश शिंदे, करण गणेश शिंदे व सनी हिवाळे यांचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या मोबाईलच्या तपासणीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोबाईलमध्ये महसूल पथकाचे लोकेशन शेअर केल्याचे पुरावे, वाळूच्या ऑर्डर्स, वाहतूक आणि उत्खननाचे कॉल रेकॉर्ड आणि फोटो यावरून हे रॅकेट गेल्या अनेक दिवसापासून सक्रिय असून यात अनेक लोकांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. तपासादरम्यान रोहित जगताप, राहणार घोटण, हा व्यक्ती जेसीबीद्वारे वाळू उत्खननासाठी मदत करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शन व पुढील दिशा. सदरची कारवाई माननीय जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल मॅडम, अपर जिल्हाधिकारी मिसाळ सर, माननीय उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून वरिष्ठ पातळीवरून अवैध गौण खनिजाबाबत झिरो टॉलरन्स धोरण अवलंबण्यात आले असून या अशा प्रकारच्या सक्त कारवाई यापुढे निरंतर चालू राहणार राहणार आहेत.
जप्त मुद्देमाल व पथक. अवैध वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर, रेकीसाठी वापरलेल्या दुचाकी आणि तीन मोबाईल जप्त करण्यात आले असून अंबड तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अव्वल कारकून रमेश वालेकर, ग्राम महसूल अधिकारी स्वप्नील खरात, महसूल सहाय्यक श्याम विभूते आणि महसूल सेवक विकास डोळशी यांनी ही कामगिरी केली आहे. तर अंबड तहसीलदार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आदेशानुसार तालुक्यात अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात कडक मोहीम राबवली जात आहे. शासकीय कामात अडथळा आणणे किंवा अधिकाऱ्यावर पाळत ठेवून रेकी करणे खपवून घेतले जाणार नाही. वाळू माफियाच्या मुसक्या आवळण्यासाठी प्रशासनाची सक्त कारवाई यापुढे चालूच राहणार असल्याचे अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी ठणकावून सांगितले आहे. तर सदरची कारवाई आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी या सदर कारवाईबाबत अंबड तहसीलदार यांनी माहिती दिली आहे.